नमस्कार मंडळी, आपण आता रिक्षा स्टँडच्या इकडे उतरून आपण तलावपालीच्या इकडे जात आहे. तर गाडी वगैरे काय आणली नाही आपण, आपण रिक्षाने आलो आणि आता डायरेक्ट चालत चालतच जाणार आहे. रिक्षा स्टँड सिडकोच्या इथं उतरलो आणि तिथून चालत चालत टोटली आता आम्ही तलावपालीच्या इथं जाणार आहे. तर आज अशीच एक तलावपालीला भेट देण्यासाठी म्हणून तर बघूया, बरेच दिवस गेलो नव्हतो, तर आज म्हटलं जाऊ, पण आज जातोय तिकडे. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट आता तिथं जाऊन भेटू तलावपालीच्या इथं. तलावपाली स्टेशनवरून, ठाणा स्टेशनवरून एक 10 मिनिटाचं अंतर आहे चालत आलात तर. रिक्षाने आलात तर 1-1.5 मिनिटामध्ये पोचाल जर ट्रॅफिक नसेल तर. पण चालत जर आलात तर जास्त करून 10 मिनिटच लागतात. तर आता मला बरोबर समोर दिसतंय तलावपाली आहे. ठीक आहे, मी इथून तुम्हाला दाखवतो टर्न करून कॅमेरा. बघू शकता तुम्ही, तिकडं झाडं दिसत आहेत, एकदम एंडचं झाड दिसतंय, तिथं तलावपाली आहे, तलाव आहे आपलं ते, तिथंच आपण आता जाणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता पोचलेलो आहोत तलावाच्या इथे. ठीक आहे, पहिलं मेन गेटच्या इथे जाऊ आपण, जिथून पर्यटकांसाठी किंवा आपल्या इथल्या ठाण्यातील मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे इथं हे वगैरे आहेत. तर तिथे आपण पहिलं जाऊ गेटवरती, बोटिंग वगैरे आहे ते पण बघू. तर तिथं पहिलं जाऊ. वाटतंय आज गेट बंद आहे, सकाळी संध्याकाळी खोलेल मग. तर इथून असे थोडं पुढे पुढे जाऊ आपण. तर मी इथं बॅक साईडला आहे आता, तलावच्या इथं बॅक साईडने आहे. त्या साईडला बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे घोड्यावरती. आणि हे असं तिथं बोटिंग वगैरे आहे समोर. मी इथं बॅक साईडने आलो आहे, तुम्ही बघू शकता. इथं मधी झूम करून दाखवतो तुम्हाला मी, हनुमानजींची मूर्ती आहे समोर, बघू शकता तुम्ही. इथेच आपल्या धर्मवीर मूवीचं शूटिंग झालं होतं.
हा एक गेट आहे आणि इथं बोर्ड लावलेला आहे मासुंदा तलाव म्हणून. हे बघू शकता तुम्ही, मासुंदा तलाव. ठीक आहे. अजून पण इथं आता ऊन पडलंय, पण अजून पण इथे वातावरण एकदम थंड आहे पाणी असल्यामुळे. तलावाचा सहवास असल्यामुळे इथं एकदम थंडगार आहे की उन्हातनं असं चालतोय मी तरी पण हे नाही वाटत आहे की गरम नाही वाटत आहे. आणि झाडं बिडं एकदम मस्त हिरवीगार आहेत. मेन गोष्ट म्हणजे इकडे मला एक आजोबाने बोलले की तलाव हे ठाण्यामध्ये हेच पहिलं, ह्याचंच पहिलं उद्घाटन झालेलं आहे या तलावाचं. तर आपण जाऊ पुढे. का आता तिकडे मच्छीचं हे लावलेलं आहे, तिकडे त्यांना खायला घालायला जातात. तेव्हा त्यांच्या बादलीमध्ये ठेवलेलं आहे खाद्य, ते खाद्य घालायला चालले जातात बोट घेऊन. तुम्ही बघू शकता त्या साईडला तेव्हा निळे हे दिसतात, बॅरल दिसत आहेत, ते सगळं मच्छीचं हे आहे. ते एक तिकडं आहे एक, आणि इकडं या मंदिराच्या इकडे आहे. आता हे निघालेत, मी तुम्हाला त्या साईडला जाऊन दाखवतो. का एवढा छोटासा आहे, एवढं वजन घेऊन चाललाय. काय परिस्थितीवर सगळं सगळं अवलंबून असतं. बघा, स्वतःचे कामं स्वतः करतोय तो. आणि ही आहे इकडे, इकडे पण बसायला जागा आहे झाडांच्या इकडे. हे पाणी आहे, राजस्थान प्रगती मंडळ ठाणे शीत जलकेंद्र. मी एकदा आलो होतो इथं. हे ठिकाण आहे. आता झाड थोडंसं पडलं आहे. ठीक आहे, आता आपण इकडून या साईडला जाऊया. इकडे सगळं फोटो सेशन चालू आहे आता, तुम्ही बघू शकता. ओके, हे बघा, हे आता आपण या साईडने आलो, बघू शकता तुम्ही. ही सर्व कबूतर आहेत, बदकं आहेत मला वाटतं. हे साला कबुतरासारखेच दिसत आहेत. मी पण शॉक झालो. हे बघा, या साईडने असं काही दिसतंय, बघू शकता. आहे बघा, हे सगळं असं आहे, बघू शकता तुम्ही बॅक साईड.
इकडे आता नाश्ता वाटप चालू आहे. एक संस्था आहे, काहीतरी तिचं नाव आहे, मी तुम्हाला दाखवतो. तिकडं माणसं लाईनीमध्ये उभी आहेत नाश्ता घ्यायला. हे बघू शकता तुम्ही, हे सर्व इथं नाश्ता घ्यायला लाईनीमध्ये उभे आहेत. ओके, ही गाडी आहे ती आणि ती देत आहेत सर्वांना, गरजू लोकांना. तर त्यांनाही तुम्ही सपोर्ट करा. ओके, हे बघा, हे इकडे एकटंच आहे, एकटंच तरंगत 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 इकडे आलंय बघा सर्व. हे बघा, मस्त वाटतं, एकदम फ्रेश मूड एकदम फ्रेश झालाय. सकाळी सकाळी उठून आलात ना इकडे, एकदम सकाळी सकाळी 7-6 वाजता, तर बाई मूड एवढा फ्रेश होऊन जाईल ना, बघायलाच नको. खायला वाटतायत सर्व. हे बघा, हे काका त्यांना खायला घालतायत. आणि बघा तरी झुंबड चालू आहे, झुंबड एकदम. पेंटिंग केलेली आहे ब्रिजवरती, वाद्य संघटन बघू शकता. आम्ही ठाणेकर इथे आलो होतो. इथून आतमध्ये तिथं बघू शकता, तुम्हाला दिसतंय ते छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं स्मारक आहे. त्या आतमध्ये काय जायला देत नाही आहे. तिथं एक पोलीस आहेत बसले, कॉन्स्टेबल, तर ते काय जायला देत नाहीत आपल्याला. तर ते बोलले थोडं पुढे आलो आहे, पुढून दिसतंय मागच्या साईडला बघू शकता तुम्ही, ते एक रेलिंग उभी केलेली आहे, त्याच्याबरोबर बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. ओके, हे इथं मंदिर आहे, तिथं पण काय आपल्याला जायला बोटीनेच जावं लागेल तिथे, पण ते सगळं परवानगी वगैरे संध्याकाळीच. तर आपण संध्याकाळचं कसं आहे, संध्याकाळचं ते दोन्ही गेट ओपन होणार, कारण सगळे लोक येतात फिरण्यासाठी, पर्यटक, बोटिंग वगैरे केली जाते इथं, तर तिथं जायला भेटेल आपल्याला. ठीक आहे, हे असं काही तलाव पाली आहे, एकदम मूड फ्रेश झाला. आता इकडे कसं आहे, इकडे झाडं बिडं काहीच नाही आहे जास्त, त्यामुळे इथं थोडी गरमी लागते, एकदम जबरदस्त ऊन लागते अंगाला.
तुम्हाला इथं पण दाखवतो आहेत, हे बघा त्यांची मस्त मजा आहे, थंड पाण्यामध्ये मस्त पोहतात, आनंद लुटतायत आनंद. आता वाजलेत बरोबर 11:30. मला वाटतं यांचा टायमिंग असेल खेळण्याचा. आमचा कसा मराठी शाळेमध्ये असताना असायचा ना, 12 वाजता खेळायचा टायमिंग व्हायचा, तसंच यांचं पण आहे मला वाटतं 11:30ला. मस्त मजा लुटतायत पाण्यामध्ये. इकडनं काही असं दिसतंय हे. आणि आपलं बघा कुठं घर बांधलंय आपलं, हे इथं राहतात, सगळं मटेरियल त्यांचं तिकडंच आहे, झोपले जाता. आता तलावपालीवरून बाहेर आलेलो आहोत. आता आपण जातोय घरी, कारण आता काय एवढं हे नसतं, पण आपण संध्याकाळच्या टायमिंगला एकदा येऊ आणि ते एक शूट करू. म्हणजे हाय एक संध्याकाळचा आपल्याला व्ह्यू चांगला मिळेल लाइटिंगमध्ये पण, आणि संध्याकाळी गर्दी पण असते, ती पण आपण तुम्हाला दाखवू. तर आपण आता घरीच जाऊ डायरेक्ट आणि संध्याकाळी भेटू आपण तुम्हाला परत, याच व्हिडिओला कंटिन्यू करू. ओके, तर तोपर्यंत बाय बाय. प्रॉपर पोचलेलो आहोत आपण. बॅक व्ह्यू बघू शकता. मी आता पोचलो आहे तलावपालीच्या इथं. हे बघा, मी आता त्या गेटला जाऊन जिथून बोटिंग केली जाते तुम्हाला त्या साईडने दाखवतो. तर पहिलं तिकडं जाऊ आपण. हे बघा, यांचे इकडे खेळ चालू आहेत. आलो होतो तर मगाशी तिथं मागे एका माणसाने कोणाची तरी चेन खेचली होती, तर त्याच्यामुळे त्याला जाम हाणलं त्या लोकांनी. हाणलं म्हणजे असं आणलं नाही, बेकार आणलं. चेन खेचून पळत होता, पकडलं म्हणून काय नाही, आता ती फुकटची कोणाची तरी चेन गेली असती. तर सांभाळून प्रवास करा भावांनो, कोण कधी काय करू शकतं हे सांगता येत नाही आता, त्यामुळे काळजी घ्या. आपण जाऊ आता पुढे, इकडे बघू या साईडला काय आहे ते. ठीक आहे.
निघालोय वापस, आता डायरेक्ट घरीच जाणार आहे मी, का आता इथे थांबणार नाही, मी निघतोय आता.
शिवाजी शिवाजी बाबा.
ठीक आहे. तर ही अशी काही गर्दी आहे आजची, माणसं आहेत इथं. संध्याकाळी जास्त करून या ठिकाणी कपल्स असतात, कपल्स जास्त करून कपल्स असतात. हे बघू शकता तुम्ही, सगळे कपल्स आहेत. थंडाव्याची मजा घ्यायला येतात, बाकी काय, हे सर्व कपल्स आहेत. हे बघू शकता तुम्ही, लाईनीत पूर्ण सगळे साईडने रेलिंगला बघा बसलेलेच आहेत. आपण आता तिकडनं तलावपालीच्या इकडनं निघून आलेलो आहोत. आता आपण जाऊ डायरेक्ट सिडकोला आणि रिक्षा पकडून डायरेक्ट घरी जाऊ. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच, बाकी भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.